श्री स्वामी समर्थ. आज आपण अजिबात ती एक सुद्धा थेंब तेलाचा न वापरता चपातीचं कणिक मळून मस्त टम्म फुगलेली चपाती आणि ती चपाती दुसऱ्या दिवशीपर्यंत तशीच मऊ लुसलुशीत राहणारी अशी या चपातीची रेसिपी बघणार आहोत. आता तुम्ही या चपाती बनवण्यासाठी कोणतेही गहू वापरा तरीसुद्धा अशीच पांढरी शुभ्र चपाती आणि दुसरी दिवशीपर्यंत टम्म फुगलेली ही मऊ लुसलुशीत चपाती तशीच राहणार. या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्यात व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तर 100% गॅरंटीने सांगते की तुम्ही पहिल्यांदा जरी चपाती बनवत असाल तरीसुद्धा अशीच ही चपाती मऊ लुसलुशीत होईल आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत तशीच राहील, जशी आपण ताजी बनवतो चपाती तशाच प्रकारे. आता तुम्ही बघितलेलंच असाल की ती मस्त अशी ही चपाती आहे ती मऊ झालेली आहे, अजिबात ती कडक झालेली नाही आहे. आणि त्याचे लेयर्स बघा तुम्ही, मस्त टम्म फुगलेले चपाती, लेयर्ससुद्धा एकदम भारी आलेले आहेत. अशीच चपाती बनवण्यासाठी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मी टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता चपाती बनवण्यासाठी तुम्ही इथे कोणत्याही गव्हाचं पीठ वापरू शकते, पण आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की गहू दळताना ते बारीक दळून आणायचं आहे. जर तुम्ही राशनचे गहू वापरत असाल तर त्यामध्ये अर्धे राशनचे आणि अर्धे चांगलेवाले गहू असतात ते मिक्स करायचे, किंवा मग तुम्ही पूर्णपणे जर राशनचे गहू वापरत असाल तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आणि नंतर मग ते दळायला दिलेत की व्यवस्थित असं हे पीठ आहे ते बारीक दळून आणायचं. नंतर बघा किती मस्त अशी हे राशनच्या गव्हाच्या पिठाची सुद्धा एक मस्त मऊ लुसलुशीत चपाती तयार होते. चला आता चपाती बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पिठामध्ये मीठ चांगलं असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता मळताना लक्षात ठेवायचं की आपल्याला थोडं थोडंच पाणी टाकून चांगलं असं पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ मळता मळतानाच आपल्याला हे सॉफ्ट करायचं आहे. असं केल्याने चपाती आहे ती दुसऱ्या दिवशीपर्यंत जशी ताजी चपाती असते त्याचप्रमाणे मऊ राहते. आता याच प्रकारे मी यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आहे ते सॉफ्ट असं मळून घेणार आहे. चपातीचं पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे आपल्याला चपातीचं पीठ मळायचं आहे ते सॉफ्ट किंवा मग मऊच मळायचं आहे, असं कडक पीठ मळायचं नाही आहे. कडक जर चपातीचं पीठ मळलं तर अजिबात ती चपाती सॉफ्ट न होता कडक होऊ शकते. चला इथे मी चपातीचे पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकत असाल की ती हा सॉफ्ट आहे. अशा प्रकारेच तुम्ही सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपण मळताना अजिबात एक सुद्धा थेंब तेलाचा वापरलेला नाहीये. काही जण हे पीठ मळताना तेलसुद्धा वापरतात, पण आज आपण एक सुद्धा थेंब तेलाचा न वापरता हे पीठ मळणार आहोत. आता तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही हे मळलेलं जे पीठ आहे ते रेस्ट करत ठेवू शकताय, पण जर तुमच्याकडे टाईम नसेल तर याची लगेच चपाती बनवली तरीसुद्धा जमू शकते. आता मी हे पीठ आहे ते रेस्ट करत ठेवणार नाहीये, लगेच आपण याची चपाती बनवून घेऊया. तर मी आता पुन्हा एकदा चांगलं त्याला मळून घेणार आहे. मळताना सुद्धा आपल्याला अजिबात एक सुद्धा थेंब तेलाचा न वापरता याला मळून घ्यायचं आहे. एवढंच लक्षात ठेवायचं आहे, जेवढं तुम्ही पीठ हे मळून घ्याल तेवढी ही चपाती आहे ती मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली चपाती तयार होईल. चला, इथे पीठ मळून झालेलं आहे. आता त्यातूनच एक पिठाचा उंडा तयार करून घेऊया आणि याची चपाती बनवून घेऊया. त्या पिठाचा एक उंडा तयार करून घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला आता घडीची चपाती बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला जो उंडा घेतलेला आहे तो छोटी चपातीच्या आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याची घडी टाकायची आहे. आता छोटी चपाती लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल लावायचं आहे, फोल्ड करायची तिला आणि पुन्हा एकदा त्यामध्ये तेल लावून तिला पुन्हा फोल्ड करून अशी त्रिकोणी आकाराची घडी तयार करून घ्यायची आहे. आता त्याला आपल्याला लाटण्यासाठी सुकं पीठ लावायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. असं एक्स्ट्राचं पीठ काढून टाकल्याने चपाती आहे ते अजिबात करपत नाही किंवा मग तव्याला चिटकतसुद्धा नाही. आता याला लाटताना एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की कडेने याला लाटत याला गोल करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आहे ते कडा पातळ होतील आणि मधी चपाती आहे ते आपल्याला थोडीशी जाड ठेवायची आहे. तर मग बघू शकता इथं मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि एवढी अशी मी इथं पातळ लाटलेली आहे चपाती. आता चपाती लाटताना जर ती चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं पीठ लावलं त्याला सुकं पीठ तरीसुद्धा जमू शकते. आता चपाती भाजण्यासाठी मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे तव्याचं टेम्परेचर किंवा मग व्यवस्थित असा तवा आहे तो गरम झालेला पाहिजे. त्यासाठीच हाय फ्लेमवरती तवा आहे तो व्यवस्थित असा आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिली चपाती टाकताना आपल्याला त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. अगोदरची चपाती जेव्हा आपण पहिली चपाती टाकतो तेव्हाच आपल्याला तेल टाकायचं आहे, दुसऱ्या चपातीला टाकण्याची आवश्यकता लागत नाही. त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये चपाती टाकायची आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की ही चपाती टाकल्याच्या नंतर थोडे थोडे त्याला फुगे यायला सुरुवात झालेली आहे. असं फुगे यायला सुरुवात झाली की आपल्याला चपाती पलटून घ्यायची आहे. अजिबात ही पूर्ण कुक करू द्यायची नाही आहे त्याला, म्हणजे पूर्ण भाजू द्यायची नाही आहे. जर तुम्ही पूर्ण भाजू दिलीत ना तर चपाती आहे ती मऊ राहणार नाही शेवटपर्यंत.
आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे चपाती आपल्याला पलटताना सारखी सारखी पलटायची नाही आहे, फक्त 3 वेळा फक्त आपल्याला चपाती ही पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता मी हे एकदा चपाती पलटून घेतलेली आहे आणि त्याला काट आहेत, ती चपाती फुगल्या कारणाने जे काट असतात चपातीचे ते व्यवस्थित असे भाजले जात नाही, तर आपल्याला त्याला प्रेस करत करत हे काटसुद्धा भाजून घ्यायचे आहे. एक साईडने जेव्हा आपण चपाती पलटी करतो तेव्हाच त्याला तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या साईडला पलटी करून त्याला तेल लावायचं आहे. म्हणजे एकदा आपण पलटी केली, दुसऱ्या पलटी केली आणि जेव्हा दुसऱ्या साईडला पलटी केलेली आहे ती तव्यावरती टाकायची आहे, म्हणजे ही तिसरी वेळ पलटी करून झालेली आहे. असंच आपल्याला 3 वेळा ही चपाती पलटी करायची आहे. म्हणजे तुम्ही ही चपाती जर तुम्ही जास्त आलटीपलटी करून भाजली तर व्यवस्थित अशी ही चपाती आहे ती मऊ राहत नाही, ती कडक होते, वातड होते आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत तर काय, तर अजिबात ही एक दिवससुद्धा ती चपाती आहे ती मऊ राहणार नाही. आता अशाच प्रकारे आपण दुसरीसुद्धा मी चपाती तुम्हाला भाजून दाखवते. तर चपाती भाजताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला हाय फ्लेमच ठेवायची आहे, अजिबात लो किंवा मग मीडियम फ्लेम करायची नाही आहे. जर गॅसची फ्लेम आहे ती लो किंवा मीडियम केली तर तव्याची जी हीट असते, तवा गरम असतो तो कमी होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे सुद्धा ही चपाती आहे ती कडक किंवा मग वातड होऊ शकते. आता दुसरी चपातीसुद्धा मी एका साईडने पलटून घेतलेली आहे थोडीशी भाजल्याच्या नंतर आणि त्यावरती तेल लावलेलं आहे आणि त्यालासुद्धा मी आता इथे पलटी करणार आहे. असंच आपल्याला 3 वेळा करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे दुसरी साईडसुद्धा आपल्याला पलटी करून त्यावरती तेल लावायचं आहे आणि त्याला पलटी करून त्याला फोल्ड करून व्यवस्थित अशी ही चपाती तयार होते. आता हे जे काठ आहेत चपाती फुगल्या कारणाने व्यवस्थित असे भाजले जात नाही, त्यासाठी आपल्याला अशी घडी टाकायची आहे चपातीची आणि एकदा तिला आलटी पलटी करून त्याला भाजून घ्यायचे आहे. बघा मस्त अशी इथं चपात्या आहेत त्या मऊ लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. चला चपात्या तर बनवून झालेल्या आहेत. आता चपाती बनवण्यासाठी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देते. जेव्हा आपण पीठ मळतो ते तर सॉफ्ट आपल्याला मळायचं आहेच, ते पीठ सॉफ्ट मळलं तरीसुद्धा जेव्हा आपण चपाती भाजतो तेव्हा चपाती भाजताना ज्या टिप्स तुम्ही सांगितलेल्या आहेत त्या जर फॉलो केले नाहीत तर चपातीचं पीठ कितीही तुम्ही सॉफ्ट मळलं तरीसुद्धा ती चपाती व्यवस्थित अशी बनणार नाही. चपाती भाजण्यासाठी जो तवा घेतलेला आहे तो हाय हीटवरती व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. गरम झालेल्या तव्यावरती पहिली चपाती जेव्हा टाकतो तेव्हा थोडंसं तेल टाकून त्यावरती आपल्याला चपाती टाकायची आहे. चपाती सारखी सारखी अल्टीपलटी न करता तिला फक्त 3 वेळा अल्टीपलटी करूनच आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. एका साईडने पलटी केली की त्यावरती तेल लावायचं, ती पुन्हा पलटी करून दुसऱ्या साईडने तेल लावून पलटी करायचं. बस एवढंच 3 वेळा फक्त आपल्याला पलटी करायचं आहे. जर तुम्ही सारखं सारखं त्याला पलटी करत राहिल्यात तर अजिबात ही चपाती आहे ती मऊ राहणार नाही. आता चपाती भाजताना गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला हाय फ्लेमवरती त्या चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्या जर तुम्ही 3-4 टिप्स फॉलो केल्यात तर मस्त अशा ह्या मऊ लुसलुशीत चपात्या तयार होतील. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा अशाच मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र चपात्या तयार होतील. चला, हे चपातीची रेसिपी तर साधी सोपी आहेच. तुम्ही या जर टिप फॉलो केल्यात तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही चपात्या बनवू शकताय. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली किंवा माझ्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या तुम्हाला महत्त्वाच्या वाटलेल्या आहेत की नाही हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडल्या चॅनलवरील तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.